दिनांक 20/4/2024 रोजी पोलीस स्टेशनला आमचे ठाणे अंमलदार अधिकारी होते मेटे साहेब, त्यांना एक माहिती मिळाली की एका इमारतीमधून महिलेने तिच्या 4 वर्षाच्या मुलासह उडी मारून आत्महत्या केलेली आहे. त्या घटनास्थळी जाऊन आमचे अधिकारी आणि स्टाफ यांनी पाहिलं तर एक कोमल जगदीश हरिश्चंद्रे तिचं मूळचं नाव आहे आणि कोमल संकेत आवटे ही 32 वर्षाची महिला आहे जी अमेरिकेमध्ये राहत होती, टेक्सासमध्ये, तिच्या पतीसह. ती 5 एप्रिलच्या दरम्यान भारतामध्ये आली होती. ती मानसिक आजारामध्ये होती, तिला मानसिक आजार होते आणि तिच्यावर उपचारही चालू होते. तर 20 तारखेला सकाळी 5:30च्या दरम्यान तिने तिच्या 4 वर्षाच्या मुलासह तिथून उडी मारली आणि त्यानंतर आम्ही इन्क्वेस्ट वगैरे करून पुढची कारवाई करत आहोत.
घरच्यांनी काय माहिती दिली, काय आजाराचं स्वरूप आहे आणि मुलाला का घेतलं त्यांनी?
तिच्या घरी ज्यावेळेस तिने ही आत्महत्या केली तेव्हा तिच्या घरी तिचे आई-वडील, सासू सासरे हे सर्व होते. पण सकाळी 5:30च्या दरम्यान ते झोपेत असल्यानंतर तिने एकटीने उडी मारली. घरच्यांकडून जी माहिती आम्हाला प्राप्त झाली त्यामध्ये तिच्यावर अमेरिकेमध्ये आणि भारतामध्ये मानसिक याच्या आजारावर उपचार चालू होते. तिला एक असं विशिष्ट प्रकारची भीती वाटत होती की काय होईल, मुलाचं काय होईल वगैरे, त्याच्यामध्ये तिने आत्महत्या केलेली आहे.
म्हणजे पॉझिटिव्ह होते असं म्हणता येईल का?
हां, आता घरच्यांच्या अजून कसे आम्ही काल ही घटना घडलेली आहे, तिचे घरचे नातेवाईक वगैरे त्या मानसिक धक्क्यामध्ये आहेत, त्यामुळे आम्हाला जास्त त्याच्यामध्ये तपास करता आलेला नाही. पण यामध्ये आम्ही एक ADR दाखल केलेला आहे आणि नंतर पुढची कारवाई आमची चालू आहे.